हे जे फॅन वाढायला लागलेत,
हो, शिकार वाढल्यात. <laughs>
हा नाद कसा आहे हो?
हा नाद आहे ना, आता जुवा पलीकडचा नाद बोलतो ना आपण, तो गुलालाचा नाद आहे.
शेट आज ही गाडी एक नंबर करणार आहे.
आता बघा सगळेच नंदी पळणार आहेत, बघू आता त्याच्यामध्ये कोणाचं स्टार आहे एक नंबरचं ते आम्ही.
हा, म्हणजे गेलं की गुलाल आहे.
हा, गुलालच आहे.
किती नंबर आहे तो? एक नंबर हे जे किती आहेत?
7 का 8 एक नंबर झाले त्याचे.
हा,
7 झाले ना, 7 एक.
किती वेळा पाहिला बकासूरवर?
4 वेळा पळालो, 4 वेळा एक एक नंबर केला बकासूर सांगते.
ह्याला शिकवलंय कुठल्या बैलाने?
शिकवला आहे आमचाच घोटचा सर्जा आहे, त्याने शिकवलं, त्याची ती पैदास आहे.
म्हणजे तुमचा मेन फोकस बिनजोडचा.
बिनजोड
बिनजोडचा फक्त आता मुंबई पण चालू झाली आहे, त्याच्यामुळे आता मुंबईला लवकरच मुंबईला जाणार आहे बैल.
मग चांगला बैल, नाव केलेला बैल कोणता झाला तुमच्या?
आमचा मोठा सर्जा,
मोठा सर्जा, म्हणजे ह्याचा वडीलच.
याचे वडील.
तुमचा अंदाज काय, किती वर्ष साथ दिलं तुम्हाला?
अजून आम्हाला 5-6 वर्ष चांगली साथ देईल.
चांगली दिला. असा एक नंबर केलेल्याचा आनंद वेगळाच का हो?
हो म्हणजे काय.
पण त्या निमसोडाला हे मैदान करून दाखवलं आणि खरोखर हेही सिद्ध करून दाखवलं का पैशासाठी मैदान नव्हतं ठेवलं, त्यावेळी यात्रेसाठी मैदान ठेवलं. त्यांचं मी धन्यवाद मनापासून करतो. खरोखर त्यांनी मैदान पैशासाठी नाही ठेवलं, यात्रेसाठी ठेवलं.
शेठ, हा घोटचा सर्जा ही घरची पैदास आणि पळाव बैलाची पैदास.
हो, घरची पैदास, पैदा पळावा. आमचा मोठा सर्जा आहे, त्याची पैदास आहे.
पळाव बैलाची. मग असे किती पैदाशी केल्या हो?
नाही नाही, पहिलीच आहे.
एकच केली आणि ती सक्सेस.
एकच एक सक्सेस झाली.
तुमची जुनी किती बैल झाली हो?
आमचा पहिले नंद्या पळाचा, त्यानंतर पठाण, मग त्याच्यानंतर सर्जा आणि त्याच्यानंतर आता हा सर्जा.
मग किती वर्ष आहे ह्या क्षेत्रात?
आम्ही बरेच वर्ष क्षेत्रामध्ये आहेत.
2-3 पिढ्या.
हा, पहिलेपासून लहानपणापासूनच आम्हाला तो छंद आहे.
मुंबईच्या बिनजोड आणि ह्या दोन्हीकडे पहिल्यापासून.
हो, पहिलेपासून. आम्ही मोठ्या सर्जाला नाही आहे 6 चकड्यांनी जास्ती पळवला, पण आम्ही पठाणला जास्ती पळवला इकडं.
मग मोठी हां 3 फेऱ्यामध्ये.
हां, 3 फेऱ्यामध्ये. पण त्या टायमाला कसं होतं, त्यांचा इतिहास सांगायला यूट्यूब नव्हती, सोशल मीडिया नव्हतं, त्याच्यामुळे ते काही हे नाही झालं एवढं.
हां, मग सगळ्यात चांगला बैल, नाव केलेला बैल कोणता झाला तुमच्या?
आमचा मोठा सर्जा,
मोठा सर्जा, म्हणजे ह्याचा वडीलच.
याचे वडील.
मग किती वर्ष होता तो तुमच्याकडे?
तो अजूनही आमच्याकडेच आहे.
कुठे आहे तो?
आत्ता मुंबईला नेला, इथं दर्जा इथंच असतो
हां,
ते विजय ड्रायव्हरांकडं. आणि आत्ता आम्ही आता दिवाळीसाठी म्हणून त्याला मुंबईला नेला आहे.
किती वय त्याचं?
त्याचं वय तरी पण असेल 10 वर्ष.
10 वर्ष. मग आता हा घोटचा सर्जा मुंबईत जाणार बिनजोडला, आणि कोणत्या साईडने पळेल?
हो, जाणार, पिंजोडला जाणार आता. दोन्ही साईडने पळतो.
दोन्ही साईडने पब्लिकला.
हो, आतून बाहेरून दोन्ही साईडला पळतो.
मग चारही खांदे कुठं पण पळेल.
हे जे मोठे फायनल कुठले आहेत?
आता 61 पाट्याला घेतली आम्ही, बरेच फायनल झाले मोठे त्याचे,
हां. आणि बकासूर बरोबर किती वेळा पाहिला?
2-3 टाईम पळाला.
3. प्रत्येक टायमिंगला तो हातात असतो.
ती त्याची सुट्टीपासून ती निकालापर्यंत निकालाची एक हेच आहे की तो निकालाला आवरा म्हणतो ना आपण, तशी त्याची परिस्थिती आहे ती.
हां, हातात ठेवायचा तो.
आता तर ठेवायला लागतो त्याला.
हे जे किती गुलाल झाले हो?
अजूनपर्यंत आमच्याकडे आल्यापासून एक पण गुलाल पडला नाही.
नाही.
नाही, मुंबईला पण नाही झाला. मुंबईला एखादा गेला असेल पण नंतर नाही गेला.
हां,
तोच पण गुलालाच आहे आम्ही.
म्हणजे गेलं की गुलाल आहे.
हां, गुलालच आहे.
आता किती दाते आहे तो?
आता 2 झाले.
दुसरा झाला.
दुसरं
आदतमध्ये कमी पळवला का?
आदातमध्ये पण पळवला, पण कमी पळवला आम्ही.
कमी.
म्हणजे आम्ही मुंबईला नेला आणि जूनमध्ये लगेच त्यांनी दात पाडला.
हां, मग ही कितीची खरेदी हो तुमची?
तर ती खरेदी आमची घरातली आहे, ती आम्ही नाही सांगणार.
हां, मग घरातल्या घरात असल्यामुळं.
हां हां,
तुमचा अंदाज काय, किती वर्ष साथ दिलं हो तुम्हाला?
अजून आम्हाला 5-6 वर्ष चांगली साथ देईल.
चांगली दिला.
जसा मोठा सर्जा अजूनपर्यंत देतोय तशी तो देईल आम्हाला.
हां, मग ह्या जातीचं वैशिष्ट्य आहे त्या, एकदा पेटला की सहजासहजी विजत नाही.
हां, विजत नाही.
आता किती बैल आहेत तुमच्याकडे?
3 आहेत.
कोणती?
एक मोठा सर्जा आहे, एक पठाण आहे दुसरा, आणि आता हा सर्जा.
हा, 3च. म्हणजे आता मुंबईला जाईल हा सर्जा आणि पुन्हा पुसेगावला माघारी येईल.
हां, मुंबईला जाईल. हां, मुशेगावला माघारी येईल परत.
सेट आज ही गाडी एक नंबर करणार आहे.
आता बघा सगळेच नंदी पळणार आहेत, बघू आता त्याच्यामध्ये कोणाचं स्टार आहे एक नंबरचं ते.
हा, पण आज ह्याला स्पीड लागले.
नाही, स्पीड तर चांगलं आहे,
आणि पुसेगावला पण एक नंबरच्या रेसमधला हा बैल आहे.
आहेच तो. आता बघू आता त्याचं नियोजन करू.
मग तुम्ही जर नियोजन परफेक्ट केलं का नाही तर ह्याने एकच नंबर करायचं
नाही, नियोजन आमचे भाऊ परफेक्ट करतात दोन्ही.
आहे ना.
हां, नियोजन आमचं परफेक्ट असतं एकदम. नियोजनमध्ये कधी फॉल्ट नाही होत.
आता मुंबईवरून किती जण आला?
आता आम्ही 20 जण आहेत.
20 जण आहे.
गॉगल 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 इकडे.
ते प्रत्येक मैदानात येतात.
हो, प्रत्येक मैदानाला येतो. जे सर्जा इथं वरती आल्यापासून आम्ही एकही मैदान चुकवलं नाही, प्रत्येक मैदानाला येतो.
हा नाद कसा आहे हो?
हा नाद आहे ना, हा ते जुवापलीकडचा नाद बोलतो ना आपण, तो गुलालाचा नाद आहे.
असं ह्याच्यामध्ये नर्वस वाटतं का हो कधी?
एवढं काय वाटत नाही, कारण कसं आता हार जीत खेळाचा आम्हाला सवय झालेली असल्या कारणामुळे तेवढं काय वाटत नाही. पण ठीक आहे, आता नवीन जेव्हा पोरं कोण एखादे जे आमचे येतात फ्रेंड सर्कलमध्ये, मग त्यांना थोडंसं इकडे तिकडे वाटतं कधीतरी.
हा हा,
आम्हाला तर नाही त्या गोष्टीचं काय वाटत.
तेवढा अनुभव आहे त्या प्रत्येक सिच्युएशन मधून तुम्ही गेलेला आहे, त्यामुळे आता काय एवढं वाटत नाही.
हां हां, काय नाही वाटत. चला हे मैदान हुकलं, पुढच्या मैदानाला आपण आहेच 100%, त्यामुळं काय वाटत नाही आम्हाला.
पैऱ्याला भरपूर फोन येत असतील हो याला.
शिकार फोन येतात माझ्या दोन्ही भावांना, कारण मी काय पेरा वगैरे करत नाही. माझे तिन्ही भाऊ आहेत, ते करतात, त्यांना शिकार फोन येतात.
मग ते कसं मॅनेज करायचं, नाराज न होता कसं त्यांना आहे ना
नाही, ते त्यांना बरोबर आयडिया माहिती झालेली आहे. हां, आम्ही कोणालाच नाराज करत नाही, जसं योग्य वाटेल तसा पायरा करतो आम्ही.
करतो? हा? आता फायनलच्या फाट्या पडल्या नाही ना चित्या अजून?
नाही नाही पडल्या, आत्ता गेल्यात, आत्ता गेल्यात, पडल्या नाही अजून.
हा मुंबईमध्ये कुठे असतो?
हा मुंबईमध्ये तळोजा MIDC Ghotgaon,
हां, तिथेच असणार.
हां तिथे असतो.
आणि आता तिथे मुंबईत गेल्यानंतर कोणत्या बिनजोडला दिसेल हा? कोणत्या अड्ड्या?
हर मैदानाला असतो आम्ही, प्रत्येक अड्ड्याला असतो आम्ही.
प्रत्येक
जो अड्डा असेल त्या अड्ड्याला आम्ही आहेच.
हे जे फॅन वाढायला लागलेत,
हो, शिकार वाढल्यात. <laughs>
भेटत असतील, फोन पण येत असतील.
हो, फोन येतात, भेटतात, किंवा आपण कधी हॉटेलला जेवायला बसलो तर ते लगेच ओळखतात, किंवा आमच्या गाड्यांवरती प्रत्येकांवर लोगो आहेत, बॅनर आहेत, मग कोण ना कोण आम्हाला ओव्हरटेक करून थांबवतोच.
हा. आज गट बघितला ह्याचा, घोटच्या सर्जाचा गट बघितला, हे मग पुण्यावरून आले, सेमी बघाय भेटला, खुश झालेत.
नाही मी तुम्हाला बघायला एवढ्या लांबून आल्यासारखं भेटला ते चांगलं झालं.
शेट गुलाल झाला की पुन्हा येतो, फायनल झाला की.
हो सर, हो.
बाळासाहेब नमस्कार.
हो, राम राम.
जाईल तिथं आडवं येत आहे.
अहो काय तुमची कृपा.
कुठं कुठं कोण काय मला सांगा आता.
हो, पंढरपूर तिथं बाबे आहे, तिथं रायफल होय.
इथं बाब्या, तिकडं रायफल,
रायफल भरून नेला रे, भरला असेल.
बकासूर कुठं?
बाकाच त्या नेहमीच्या जागेवर पलीकडं.
तिकडं. आणि राजा
राजा इकडं खाली होता, इथं खाली राजा खाली होता इथं.
तिकडं होतं. हां, करला
आज बाकी करेल एक टॉपची गाडी लागली, राजा करेल 2
दोन करला
100%. आणि त्याला ही लकी आहे फाटी.
आहे ना.
गटाला बी 3 होती, सेमीला बी 3 आणि फायनलला बी 3च येते ना बघा.
हा, मालकांना सांगून आलोय मी.
<laughs>
काय मोजले
हो, दुसरा का तिसरा?
मोलशेड निघली का तिथे?
नाही अजून.
नाही निघली. आज एक नंबर होईल
नशिबाचे खेळ.
आहे ना, तो होईल. स्पीड लागले गाडीला. आता कुठल्या मैदानात दिसेल नंतर?
बघून अजून नाही नियोजन.
नियोजन नाही.
कुठे गेला आमच्याकडे?
फायनल
ना तू कुठे गेला आणता या?
रामदे रामदे जा. ये दे चल, तेरा भी बाकी नाही.
हे सगळे मुंबईतून आले का?
हा, सगळी मुंबईची टीम आहे.
घोटच्या सर्जाने एक नंबर केला. किती नंबर आहे तो? एक नंबर ह्याचे किती आहेत?
7 का 8 एक नंबर झाले त्याचे.
हां
7 झाले ना, 7 एक नंबर झाले.
हां. आणि फायनल किती आहेत?
फायनल 8 का 9 फायनल आहे, जास्त नाही बोललो, 9 फायनल आहेत. एक 2 नंबर केला आणि दुसरं सर्व 1-1 नंबर केला.
ह्याचं स्पीड वाढलंय का हो? तुम्हाला काय जाणवतंय
हो, वाढलाय स्पीड.
है ना?
हां, जसं वय वाढेल तसं स्पीड वाढला आहे.
जसं म्हणजे वय वाढेल तसं स्पीड.
पहिलं मुंबईत पण बिंजोरला जास्तच पळायचा, आता इथे पण 3 फेऱ्यात पळतो पहिलं.
गेल्या सीझनला आदतमध्ये बिनजोड केलेत.
गेले सीझनला आझादमध्ये बिंजोर पण केले आणि फायनलला पण इथं 3 फेऱ्यात पण पळालेला आहे. कोरेगावला पण फायनलला राहिलेला.
मोठं कुठलं इकडचं म्हणजे तीन फेऱ्यातला मोठा फायनल कुठला?
61 पटाला हिंदकेसरी पहिला झाला. डबल ट्रॅक्टरचं मैदान बीडला झालं, तिथे पण प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला.
बीडला एक नंबर केलाय ना?
बीडला 1 नंबर केलेला. बकासूर आणि हीच गाडी पळालेली. जिथे जिथे बकासूर आणि घोटचा सर्जा असेल तिथं आम्हाला गुलाल फिक्स आहे.
फिक्स आहे हा?
हो, एक नंबर करतो, एक नाही तर 2 नंबर, जास्ती करून एकच नंबर केला आम्ही.
एकच नंबर का हो? किती वेळा पाहिला बकासूरबर?
4 वेळा पळालो, 4 वेळा 1-1 नंबर केला बकासूर सांगते.
4 वेळा.
हो
आज पण गटाला पण खूप स्पीड लागलेलं आहे ह्याला भरपूर.
हो, त्याला गाडी असो नसो तो तसंच पळतोय. त्याला काय गाडी पब्लिकनी तो दोन्ही खांदी बाहेरून पण पळतो, आतून पण पळतोय, त्याला काय टेन्शनच नाही. कुठून पण गाडी आली तरी आम्हाला त्याच्यावर भीती वाटत नाही.
ह्याला शिकवलंय कुठल्या बैलाने
शिकवलं आहे आमचाच घोटचा सर्जा आहे, त्याने शिकवलं आहे, त्याची जी पैदास आहे. तर आता हे मोठ्या सर्जाची पैदास आहे म्हणून आता हे छोटा सर्जा पळवतो आम्ही, म्हणून त्याचा छोटा सर्जा नाव ठेवलं.
आणि त्याच सर्जाने ह्याला शिकवलं.
हो, त्या सर्जाने याला शिकवलं.
सेमी झाल्यावर शेटना बोललो होतो आज एक नंबर करणार आहे, कारण स्पीड लागलं होतं याला.
हो, तर मगाशी तुम्ही बोलले होते की तुम्ही एक नंबर करणार, त्याप्रमाणे आम्ही एक नंबर केला आज.
असा एक नंबर केलेल्याचा आनंद वेगळाच का हो?
हो, म्हणजे काय, जसं परीक्षेमध्ये आपण एक नंबर करतो तसा इथं पण एक नंबर केला, आनंद आहेच ना.
आता हा मुंबईला कधी जाईल?
आता लवकरच जाईल मुंबईला.
लवकरच. मग तुमचं मेन फोकस बिनजोडच हा?
बिनजोड.
हो, बिनजोडचा फक्त आता मुंबई पण चालू झाली आहे, त्याच्यामुळे आता मुंबईला लवकरच मुंबईला जाणार आहे पहिले.
मग आता ह्या सीझनमध्ये किती महिने मुंबईत राहील आणि किती महिने वरती राहील काय?
आता सांगता येत नाही, कारण जशी घाटावर दुसरी मैदानं चालू असतात, घाटावरून पळायला येतो आम्ही.
सांगता येत नाही, ते सांगता नाही येत.
बिंजोर असलं तर बिंजोरला मुंबईला आम्हाला पळायला लागतो, कारण आमची खेळ बिंजोरचा खेळ आहे.
हां हां, मेन फोकस बिनजोड आणि इकडं मोठं मैदान लागलं की इकडे यायचं.
हां, बिंजोरवर आहे आमचं. इकडे येतो.
ह्याच्या पुसेगावसाठी, पुसेगावच्या मैदानासाठी म्हणजे टॉपचे पैऱ्यासाठी फोन येणार तुम्हाला याला? कारण हा आहे ना, आता सांगतो, अजून 1.5-2 महिने आहेत, एक नंबरच्या रेसमधला हे वासरू आहे पुसेगावच्या.
हो, येणार.
तुमचा काय अंदाज आहे?
नाही, आहेच ना तसं. आता बघू नियोजन काय करते त्याच्यावरती.
आहे ना, पण लयच स्पीड लयच ह्याला. कोणाला काय बोलायचं आहे का?
या दोन शब्द मी बोलतो.
हां हां ये.
रोनक, ये रोनक, रोनक. ए ए पवार, ये इथं.
मी पहिले धन्यवाद करतो या मैदानवाल्यांचे की
तुतारी ये.
थांबा थांब, बोल नका.
त्यावेळी 10-15, सकाळी मी आलो तर 10-15 फक्त मैदानात गाड्या होत्या. मनामध्ये भीती होतं का मैदान होईल का नाही होईल, पण त्या निम सोडवलं, मैदान करून दाखवलं आणि खरोखर हेही सिद्ध करून दाखवलं का पैशासाठी मैदान नव्हतं ठेवलं, त्यावेळी यात्रेसाठी मैदान ठेवलं. त्यांचं मी धन्यवाद मनापासून करतो. खरोखर त्यांनी मैदान पैशासाठी नाही ठेवलं, यात्रेसाठी ठेवलं.
आणि एवढ्या कमी गाड्या असून पण बक्षीसच पूर्ण दिले.
पूर्ण दिली, पूर्ण दिली. त्याही पैशासाठी हा मैदान घेतलाच नाही. ते पूर्ण पूर्ण यात्रेसाठी घेतलं आणि गावासाठी घेतलं आणि त्यांनी ते मैदान करून दाखवलं. त्यांचा मी धन्यवाद करतो.
धन्यवाद हा.